Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज आमच्या tuktukचा बड्डे आहे. आणि ही बघा माझी मैत्रीण, हे tuktukचे मित्र आहेत. हे सगळे आलेले आहेत मित्र त्याच्या बड्डेला. आणि हे बाजू बाजूच्या बाब्या आहेत आमच्या आणि हे सगळे आमच्या बाजूचे आहेत. आणि बड्डे काही वगैरे मोठा केलेला नाही. हे बघा फुगे वगैरे किती मस्त दिसतात, सगळं सजवलेलं आहे. आणि बड्डे घरातल्या घरातच आहे, मोठा एवढा मोठा नाही आहे बड्डे, त्यामुळं घरातच आम्ही साजरा केला. आणि हे सगळे आलेले आहेत आणि सगळे हे आमच्या बाजूच्या वहिनी वगैरे आहेत, सगळे आलेले आहेत. आणि बाबा बाबा बघा कसा हसतो, एंट्री कशी झाली बाबाची. आणि हे बघा tuktukला असं झालेलं आहे की मी कधी केक कापेल असं झालेलं आहे. तो वाटच बघते की कधी सांगतील मला केक कापायला वगैरे. आणि हा बघा केक किती मस्त आहे, एकदम डार्क, एकदम चॉकलेट. हा बघा tuktuk किती मस्त दिसतोय ना, क्यूट दिसतोय. आमचा क्युटी पाय आहे आमच्या घरातला तो. आणि माझी मैत्रीण हसते, तिला जाम हसायला येते आणि त्याचे मित्र पण हसतात वगैरे. ही आमच्या बाजूची भाभी आहे आणि सगळ्या त्या आलेल्या आहेत ओवाळायला, ते नाही का बड्डेला ओवाळतात त्यामुळं. आणि मी मी व्हिडिओमध्ये नाहीच आहे, कारण मीच व्हिडिओ बनवत होते तर मी कशी काय दिसणार <laughs> नाही का. <laughs> हां, आणि या बाजूच्या सगळ्या आमच्या बाजूच्या शेजारी ते सगळे. आणि ही आमच्या बाजूची वहिनी आहे. आणि हा tuktuk नुसता वाट बघतोय कधी केक कापेन मी, कधी सांगतील मला केक कापायला, हे असं झालेलं आहे याला. त्याला केक कापायला आवडतं, खायला नाही आवडत, पण केक कापायला जाम आवडतं त्याला. खात तर नाही तो अजिबात, पण नुसताच नाटक. कसा बघतोय चाकू घेऊन रेडीच आहे. <laughs> आता थोडीशी स्माईल आली चेहऱ्यावरती. आणि ही आमच्या बाजूची आई आहे आणि ती मला बोलते का अंगठी वगैरे ठेवली नाही का गं, रिंग सोन्याची वगैरे ठेवतात ना ते, असं ती मला विचारत होती. अगदी शांत म्हणजे बसलेला आहे आता tuktuk. असं झालेलं आहे की आता असं वाटत असेल का मी आता लगेच केक कापेन वगैरे हे झाल्याच्यानंतर असं. केक किती मस्त दिसतोय, किती सुंदर दिसतोय आमचा tuktuk. आणि फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.